Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
प्रशांत गुंडाळे, आपण पाहतात dharashiv news 7. आपण यूट्यूबमध्ये जाऊन dharashiv news 7 हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण सध्या धाराशिव तालुक्यातील बोरगाव राजे या गावामध्ये आहोत. आपण सध्या या ठिकाणी धाराशिव मेडसिंगा चिखली या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. हा रस्ता संपूर्णतः काटेरी झुडपाने आच्छादलेला आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. या ठिकाणी दररोज अपघाताची मालिका सुरूच आहे. काय सांगाल तुम्ही नेमका?
ह्या रस्त्याला झाडं झुडपं भरपूर झाल्यामुळे वळण आहेत, समोरून येणारा माणूस दिसत नाही. 3 वर्षाखाली माझा स्वतःचा ऍक्सिडेंट ह्या जागेवरती इथे झालेला होता. झाडं झुडपं जास्त वाढल्यामुळे.
कशामुळे झाला ऍक्सिडेंट म्हणजे?
हे झाडं झुडपाना कॉर्नरला समोरून येणारी गाडी दिसत नाही, मोठं वाहन दिसत नाही, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट झाला इथे 3 वर्षाखाली.
प्रशासनाला काय सांगाल आता?
प्रशासनानं दखल घ्यावी ह्या गोष्टीची, झाडं झुडपं काढावे, रस्त्याचे खड्डे बुजवून घ्यावे, व्यवस्थित करून घ्यावं. ग्रामस्थाला ह्या गोष्टीचा ही झालेला आहे.
आपल्यासोबत आणखीन काही ग्रामस्थ आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. काय सांगाल, आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने काय पत्रव्यवहार वगैरे करण्यात आलेला आहे का या संदर्भात?
ग्रामपंचायतच्या वतीने पत्रव्यवहार आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी केलेला आहे. तरी त्यांनी तात्काळ याची जबाबदारी घ्यावी, झाडे झुडपे काढावे, अपघात टाळावा. समोरून आलेलं वाहन दिसत नाही, झाडं कॉर्नर आहेत, त्याच्यामुळं लवकर.
संबंधित रस्ता तयार करण्यात आलेला आहे. या रस्त्याला धोकादायक वळणं देखील आहेत आणि ह्या संबंधित कुठे बोर्ड वगैरे लावण्यात आलेला आहे का, आपल्याला दिसलेला आहे का?
हा बोरगाव आणि चिखलीचा महामार्ग आहे. ह्या रस्त्यावर कुठलाही बोर्ड नाही, कारण ह्या रस्त्याला दोन्ही साईडला झाडे आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पुढल्या पण दिसत नाही आणि समोरच्या पण लोकांना येणाऱ्या लोकांना दिसत नाही. त्यामुळं अपघाताचं प्रमाण जास्त झालेलं आहे. इथं नाही म्हणलं तर जवळजवळ 10 ते 12 अपघात झालेले आहेत आणि बऱ्याच प्रकारे फ्रॅक्चर पण लोक झालेले आहेत त्या ह्या रस्त्यामुळे. तर प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी, न अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करण्यात येईल.
ग्रामस्थांच्या वतीने या रस्त्याचे काटेरी झुडपे तात्काळ न काढल्यास, या रस्त्याला दिशादर्शक फलक न लावल्यास तात्काळ या ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय या ग्रामस्थांनी घेतलेला आहे. या रस्त्यावर छोटा मोठा अपघात झाला, त्या अपघाताला पूर्णतः संबंधित विभाग हा जबाबदार असणार आहे. मी प्रशांत गुंडाळे, dharashiv news 7 साठी धाराशिव.